आणि ह्याची किंमत म्हणजे आमच्या लोकल मार्केटमध्येच chutney जे काही आम्ही घेतलेली आहे मी त्यामध्ये ती घालणार. हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता. कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. तुम्हा सर्वांचे Vaishali's vlogs Marathi चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजपासून सकाळपासून काही व्लॉग शूट केलेला नाही आहे. तर जेवण मी बनवलं आज, नाश्त्याला पोहे केले होते, भात डाळीची आमटी जेवणामध्ये होती, चपात्या आणि अक्का मसुरा केल्या होत्या. आणि रोजची कामं आपलं लोटझाड फरशी धुणं वाळत टाकून आलेले आहे. थोडीशी विश्रांती घेऊन मी आता रिलॅक्स होऊन बसलेले आहे. म्हटलं आज व्लॉग शूट करून घ्यावा, थोडा राहिला आहे तो आजचा. तर आजची कामं काय थोडी सकाळपासून थोडी होतात थोडी नाही असंच झाली. आणि त्यानंतर दहावीचा मुलगा आत्ता क्लासला झोपून तो गेला, मी पण थोडी झोप घेतली. आणि छोटा मुलगासुद्धा जरा विश्रांती घेऊन बसलेला आहे. दाखवायचं रे असू दे. निवांत आपलं गाणी बघत तो बसलेला आहे. आणि बघूया स दुपारी चार नंतर जरा चहा घेऊन संध्याकाळची कामं काय स्टार्ट होणारच आहेत. आणि दोन दिवसाची जी काय साड्या कार्यक्रमाला घातलेल्या त्यातले एक धुवून झालेली आहे, एक धुयाची आहे. इस्त्री मारायची होती मला ॲक्च्युली त्या साडीला, पण अजून काय झालेलं नाही. बघणार वेळ मिळाला तर म्हणजे मला रिलॅक्स वाटलं तर मी इस्त्री मारेन, नाही तर मग घरची कामं रोजची आहेतच. आणि क कसं मी chutney आणायला आईकडे गेले होते, मग माझी चटणीची जी काय अगोदरची काचेची बरणी होती ती माझ्या हातून फुटली गेली परवा. म्हणून मिस्टरांनी नवीन काल बरणी घेऊन आलेले आहेत. तर बघू शकताय अशी आहे ती बरणी, खूप मोठी ॲक्च्युली सात किलो chutney यामध्ये मावते. आणि ह्याची किंमत म्हणजे आमच्या लोकल मार्केटमध्येच घेतली होती. काल सोमवारचा बाजार होता त्यामुळे कालच खरेदी करून आलेले आहेत. साडेचारशे रुपये त्या बरणीची किंमत आहे. आता chutney जे काही आम्ही घेतलेली आहे मी त्यामध्ये ती घालणार. आज छोट्या मुलाने चहा ठेवायला लागलेला आहे. म्हणाला आई मी आज चहा करतो. आधीमध्ये तो बनवतच असतो आमच्यासाठी, कधी कंटाळा आला तर बनवून देतो मला तो. त्यानंतर बाहेर आले तर गुरे चरायला आलेली होती. सुंदर बघा गाई म्हैशी गुरं ढोरं आपले शेळ्या मेंढ्या आलेली आहेत रोजच्याच प्रमाणे चरायला.
बटाटे उकडायला लावणार आणि इकडे भात ठेवलेला आहे आणि कणिक सुद्धा मळून लगेच घेणार. इथे आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांद्याचं वाटण करण्यासाठी काढलेलं आहे. जेवढं माझ्याकडे साहित्य होतं तेवढं मी काढून ठेवलेलं आहे. आणि इकडे आता डाळ शिजायला टाकलेली आहे, भात आणि इकडे बटाटे शिजायला लागलेले आहेत. आता मी चपात्या करून घेत आहे, कारण बटाटे अजून शिजायचे आहेत. आमटी झालेलीच आहे फोडणी टाकून आणि भात देखील झाला आहे. चपात्या झाल्या की मग जेवायला लगेच बसणार. तर इथे अशा पद्धतीने सांडगे पापड मी तळून घेतलेले आहेत. इथे चपात्या झालेल्या आहेत, इथे भात आहे आणि इथे आमटी, इथे आमटी आहे आणि इथे बटाट्याची भाजी सुद्धा तयार झालेली आहे. आता मी सर्व वाढून घेणार.
चिनू वाढू बाळ, ये वाढली.
वाढ वाढ वाढ. सकाळी मसूर आहे काय?
नाही, दादान खाल्लाय.
आता.
अशा पद्धतीने संध्याकाळची जेवणाची थाळी बनवून तयार आहे जेवाय. आजचा व्लॉग कसा वाटला ते लगेच कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you so much.